नमस्कार मित्रांनो, आम्ही आजपासून तुम्हाला नेणार आहोत बबडू आणि आईच्या भन्नाट जगात. तर तयार आहात ना बबडू आणि आईच्या भन्नाट जगात प्रवेश करायला, जिथे प्रत्येक गोष्ट तुमच्या मनात घर करेल. या गोष्टींमधून आम्ही कौटुंबिक जीवनातील गोड क्षणांची ओळख करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत, जे सगळेच अनुभव घेतात. तर तयार रहा बबडू आणि आईच्या जगात प्रवेश करण्यासाठी व आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. संध्याकाळची वेळ असते. बबडू सोफ्यावर बसून नखं चावत असतो. त्याची आई त्याच्या शेजारी येते आणि त्याला म्हणते, बबडू, पुन्हा नखं चावतोयस? तुला माहीत आहे का, नखं चावणं चांगली सवय नाही.
पण आई, मी नकळत करतो, मला कळतच नाही.
अरे रे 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 रे, मग तुला एका रहस्याची गोष्ट सांगायची वेळ आली आहे.
कोणती गोष्ट?
तुला माहीत आहे का, आपल्या नखांमध्ये एक छोटीशी नखपरी असते. ती आपली नख वाढवते, त्यांना चमकदार ठेवते. पण जर कोणी नख चावली तर ती खूप दुःखी होते आणि लपून बसते.
खरंच आई? मग माझी नखपरी रडली असेल का?
<laughs> हो बाळा, ती तुझ्या नखांना सुंदर बनवायचा प्रयत्न करत असते, पण जर तू ती नखं चावलीस तर ती नाराज होते.
म्हणजे जर मी नख खाणं थांबवलं तर नखपरी खुश होईल?
बरोबर. आणि तुला माहीत आहे का, जे मुलं नखं चावत नाहीत त्यांना नखपरी एक छान चमकदार भेट देते.
आई, मी आता नख चावणार नाही. मला माझी नखपरी खुश करायची आहे.
शाबास! आता बघ, तुझी नखं सुंदर दिसायला लागतील आणि नखपरीही खुश होईल.